शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज नवीन विषय घेऊन आलो आहे मित्रांनो. आपण शेतामध्ये कीटकनाशक वापरतोय, बुरशीनाशक वापरतोय, तणनाशक वापरतोय. याच्यामुळं जमिनीवर, पिकावर काय दुष्परिणाम होतात याची मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, साहजिकच त्याचे इफेक्ट जिथं इफेक्ट आहे तिथं साईड इफेक्ट हे आहेच मित्रांनो. आपल्याला आळी मारायची आहे म्हटल्यानंतर जंतूसुद्धा आपल्या शेतीमधील जीवाणूसुद्धा मरणार आहेत मित्रांनो. जिथं बुरशी मारायची आहे तिथं आपल्या जमिनीतील जीवाणूंवर परिणाम होणार आहे मित्रांनो. आणि तणनाशक मारतानासुद्धा मित्रांनो भरपूर जीवाणूंचा नाश होतो मित्रांनो. हे टाळण्यासाठी काय करायला हवं हे मी आज तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. हे टाळायचं असेल मित्रांनो तर काय करायला पाहिजे, त्याच्या आधी तुम्हाला मित्रांनो एक उदाहरण सांगतो. आपल्याला सर्दी आलं, खोकला आलं किंवा टायफॉईड झाला, डेंग्यू झाला, काहीही होऊन दे मित्रांनो, डॉक्टरांकडे तुम्ही गेला तर डॉक्टर काय करतात, अँटीबायोटिक औषध देतात, अँटी ॲलर्जिक देतात. मग अँटीबायोटिक औषध आपण खाल्ल्यानंतर शरीरावर काय इफेक्ट होतात हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. हे पहा, अँटीबायोटिक खाल्ल्यानंतर अँटीबायोटिक काय करतं, जंतू मारायचं काम करतं शरीरामध्ये. त्या अँटीबायोटिकला माहीत नसतं मित्रांनो की ते शरीरामधील जंतू चांगले आहेत की वाईट आहेत. ते एकाकडनं सगळ्यांनाच मारायचं चालू करतं. मग नेहमीच मित्रांनो मानवाच्या शरीरावर इफेक्ट होणारच, थकवा येणार, अशक्तपणा येणार. यासाठी मित्रांनो डॉक्टर खाली लिहून देतात बी कॉम्प्लेक्स, त्याचबरोबर लॅक्टिक ॲसिड बॅसिलस देतात मित्रांनो. लॅक्टिक ॲसिड बॅसिलस म्हणजे काय, तर ते बॅक्टेरिया आहेत, चांगले गुड बॅक्टेरिया आहेत मित्रांनो. आणि त्या अँटीबायोटिकचा दुष्परिणाम काय होऊ नये म्हणून डॉक्टर लोक अँटीबायोटिकबरोबर लॅक्टिक ॲसिड बॅसिलस देतात. तसंच शेतीमध्ये काय द्यायचं ह्याची माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे मित्रांनो. जसं कीटकनाशक, बुरशीनाशक आणि तणनाशक मारल्यानंतर जमिनीमधले चांगले जीवाणू, बॅक्टेरिया मरतात मित्रांनो. त्यासाठी आपल्याला बॅक्टेरियासुद्धा सोडणं गरजेचं आहे. 8 दिवसानंतर मित्रांनो आपण बॅक्टेरिया सोडायला हवं. आता तुम्हाला कोणते बॅक्टेरिया वापरायचे आहेत, मी कोणते बॅक्टेरिया वापरतो याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, आमचं हे गजरी गवत.
आता पहिला तो खोडव्याचा प्लॉट होता मित्रांनो. हे पहा, हे झायडेक्स कंपनीचं NPK आहे, बॅक्टेरिया आहे त्यामध्ये मित्रांनो. आणि हे झायडेक्स कंपनीचं मायक्रोरायझा आहे. आम्ही हे वापरतो. याच्याबरोबर हे 100-100 ग्रॅम मित्रांनो पंपासाठी वापरायचं आहे, 200 लिटर बॅरलमध्ये वापरायचं आहे आणि 2 किलो गूळ टाकायचा आहे. 8 दिवसानंतर त्याची आळवणी घ्यायची आहे मित्रांनो. ड्रीपमधून घेऊ शकता, पाटपाणी असेल तर पाटपाण्यामधून देऊ शकता तुम्ही. एक 200 लिटरच्या बॅरलला कॉक लावा, कॉक सिस्टम करा मित्रांनो आणि तसं त्याचा वापर करा तुम्ही. तुम्हाला त्याचा भरपूर फायदा होणार मित्रांनो. तुम्ही त्याचा वापर करा आणि रिझल्ट जे येतात तुम्हाला ते कमेंट करून सांगा मित्रांनो. धन्यवाद. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो माझ्या चॅनलला नवीन असाल तर.